आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Mangesh दळवीच्या बालेकिल्ल्यात नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्या जंगी स्वागत, घरोघरी रांगोळी आणि फटाक्यांची आतिषबाजी. खोपोली नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 1 मधून अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून निवडून येणारे मंगेश दळवी यांनी या प्रभागात अनेक विकास कामं केली असून सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच हजर असल्यानं सुभाष रंग, वासरंग, लौजी परिसर दळवी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मंगेश दळवी, सुजाता जारे यांच्या प्रचार रॅलीचं सुभाषनगर इथं जोरदार स्वागत करण्यात आले. घरासमोर आकर्षक रांगोळी काढली होती. तीनही उमेदवारांनी घरोघरी जाऊन आशीर्वाद घेतला. यावेळी महिलांनी औक्षण करत स्वागत केले. परिवर्तन विकास आघाडी राष्ट्रवादी पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील तसेच प्रभाग क्रमांक 1 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार मंगेश दळवी, सुजाता जारे यांच्या प्रचार रॅलीला सुभाषनगर येथून प्रारंभ करण्यात आले. याप्रसंगी प्रथम माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी सखाराम जाधव यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले आणि त्यानंतर संपूर्ण गावात प्रचार रॅली फिरली. वासरंग लौजी इथंही प्रचार रॅलीचं जंगी स्वागत करण्यात आले. प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात आम्ही असतो, तेही येतात, त्यामुळं आमच्या वेगळे ऋणानुबंध आहेत, त्यामुळंच प्रचार रॅलीचं जोरदार स्वागत केलं आहे. निवडणुकीत पॅनल टू पॅनल मतदान करून नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि आम्हीही मोठ्या मतानं निवडून येऊ असा विश्वास राष्ट्रवादीचे उमेदवार मंगेश दळवी यांनी दावा केला आहे.